बाळे येथील ग्राम महसूल सेवक राहुल आप्पासाहेब तोडकरी यांची कन्या आर्या तोडकरी हिचा दुसरा वाढदिवस पूरग्रस्त भागातील पाकणी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करून साजरा करण्यात आला. मागील महिन्यापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी आणि काही ठिकाणी पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली. सीना नदी शेजारील भागात असणाऱ्या पाकणी येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये तसेच परिसरातील घरांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी घुसल्याने नागरिकांचे आणि विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे राहुल तोडकरी आणि त्यांचा मित्रपरिवार यांनी आर्या हिच्या वाढदिवसाला होणारा वायफळ खर्च टाळून पूरग्रस्त भागातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक आणि शालेय किटचे वाटप करून तिचा वाढदिवस साजरा केला. सदर वाढदिवसाप्रसंगी शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप केल्याने पूरग्रस्त पाकणी भागातील जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी, शिक्षक वृंद, नागरिक, पालक यांनी तोडकरी कुटुंबाचे आणि मित्रपरिवाराचे आभार व्यक्त केले. या वाढदिवसाप्रसंगी प्रभाकर तोडकरी, सुसेन स्वामी, श्रीकांत पाटील, राहुल तोडकरी, स्वप्नील पवार, नंदकुमार घोगरे, विकास सर्वगुण, मुख्याध्यापिका कुलकर्णी मॅडम, शालेय समितीचे अध्यक्ष भारत शिंदे, शाळेचे शिक्षक, कर्मचारी व पालक उपस्थित होते.